नमस्कार, हवा कुणाची या बोलभिडूच्या खास कार्यक्रमामध्ये आपलं परत एकदा स्वागत. आता आपण बीड मतदारसंघामध्ये पोहोचलेलो आहोत आणि बीडकडं पूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे, कारण पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनावणे अशी एक हाय व्होल्टेज लढत जी आहे ती इथं आहे. गेवराईमध्ये आपण आहोत आणि इथं आपण बघितलं तर संध्याकाळी वेगवेगळे नागरिक असतील किंवा काही कार्यकर्ते असतील इथं जमा झालेले आहेत आणि आपण त्यांना विचारणार आहोत. नुकतीच मोदींची देखील सभा झालेली आहे आणि हा एक मतदारसंघ असा आहे की जिथं एक बहुचर्चित जरांगे फॅक्टर आहे, तो काम करेल अशी चर्चा आहे. तर वेगवेगळे मुद्दे आहेत, आपण आता सुरू करूया थेट. बीड हे लक्षवेधी झालेली आहे पूर्ण राज्याची आणि इथं पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे अशी थेट लढत होती आहे. पंकजा मुंडे या उत्सुक आहेत लोकसभेला जाण्यासाठी. अशी चर्चा होती की बराच काळ त्यांच्यावरती एक अन्याय झाला अशी एक भूमिका होती आणि विशेष म्हणजे धनंजय मुंडे यांनी त्यांचं आता पालकत्व स्वीकारलेलं आहे विजयाचं, जे मागच्या निवडणुकीला विरोध ह्याच्यामध्ये होते. म्हणजे एक राजकीय उलथापालथ खूप झालेली आहे, सगळी गणितं बदललेली आहेत. तर काय वाटतं एकंदरीत, म्हणजे पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे, काय वातावरण आहे आता?
काय पंकजाताई मुंडे निवडून येणार आहेत त्यात शंका नाही. त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी 1990पासून आतापर्यंत जे कोणी लोकसभेला उभा राहिलं, कारण गेवराई जालन्यात होती त्यावेळेला पण आणि बीडमध्ये आली मुंडे साहेबाच्या वेळेस तेव्हापासून पण, जो या गेवराईचा इतिहास असा आहे की आतापर्यंतचं मत हे भारतीय जनता पार्टीला हा मतदारसंघ प्लस राहिलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीचाच खासदार या मतदारसंघाला लाभलेला आहे. आता आज तुम्ही जे म्हणता तर या 5 वर्षामध्ये म्हणजे 2014 आणि 1924 या दरम्यान या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात विकास झाला की जो 14च्या पूर्वी नव्हता. 14 ते 19मध्ये 50% झाला होता, पण आता 90% मतदारसंघ गेवराई विधानसभा मतदारसंघ 99% आज विकासाने गेलेला आहे. आमदार लक्ष्मण
काय काय सांगताल साधारणतः, काय काय विकास झाला, काय काय प्रकल्प आले, काय रस्ते?
रोड रस्ते, हा 2014 पूर्वी या मतदारसंघामध्ये कुठंही जायला साधा रस्ता नव्हता, पण 2014ला भारतीय जनता पार्टीचे आमदार लक्ष्मण अण्णा पवार हे विजय झाले आणि तेव्हापासून तर आजपर्यंत या तालुक्यामध्ये विकासाचा अश्वमेध सुरू आहे. 90% सांगायला साहेब, गेवराई विधानसभा मतदारसंघात 99%.
पण मला सांगा, हा मतदारसंघ मोठा आहे लोकसभेचा, त्यात 6 विधानसभा मतदारसंघ येतात.
गेवराईसारखीच परिस्थिती बाकीच्या ठिकाणी पण आहे. विकास झाला आहे या सगळ्या पूर्ण मतदारसंघाचा.
नाही, ज्यावेळेसपासून समजा भाजपा सत्तेमध्ये आलेला आहे तेव्हापासून भारतात म्हणजे महाराष्ट्रातच मुबलक जर आपण बोलायचं ठरलं तर मोजक्याच ठिकाणी असं विकास झाला असं म्हणतात नाही. या पूर्ण देशामध्ये या भारतीय जनता पार्टीचं सत्ता आल्यापासून या देशाचा रस्त्याच्या बाबतीत आज विकास असेल किंवा ग्रामीण भागातील विकास असेल, आज गेवराई तालुक्यामध्ये तर गाव वस्ती तांड्यापर्यंत रस्ते पोहोचले आहेत केवळ भाजपाच्या विधानसभा सदस्यामुळे. आणि देशामध्ये आज आपण पाहतोय की रोजच कुठे ना कुठेतरी रस्ते झालेत किंवा महिलांच्या संदर्भात गॅस असतील, म्हणजे महिलांचे पगाराचे विषय असतील, शेतकऱ्यांसाठी असतील, हे सर्व प्रश्न गेल्या 70 वर्षामध्ये जे नव्हते ते आज या भाजपच्या कार्यकाळामध्ये आपल्याला आज बघायला मिळतात.
बरोबर नव्हते, बरोबर. मला सांगा, गोपीनाथ मुंडे यांची एक स्वप्नपूर्ती करेल असं म्हटलं गेलं. काल मोदींनी पण त्यांच्या भाषणामध्ये आवर्जून उल्लेख केला की मुंडे आणि माझे संबंध चांगले होते आणि ते माझ्यापेक्षा जास्त अनुभवी होते, पण नियतीनं घात केला आणि आता पंकजा मुंडेंना हे करायचं आहे. तर पंकजा मुंडेंवरती गेल्या काही काळामध्ये असे खूप हे होते की त्यांना पक्षातूनच एक प्रकारे डावललं जाण्याची भूमिका आहे. या पार्श्वभूमीवरती काय वाटतं तुम्हाला?
ताईसाहेबांनी तसं काही समजा जास्त हे नाही केलेलं, पण त्यांनी विकास कामात जे पालकमंत्री होते त्यावेळेस त्यांनी 25-15 बीड जिल्ह्याला आतापर्यंत 25-15 निधी मुबलक नव्हता. ताईंच्या काळात भरपूर सारे 25-15मध्ये कामं झालेली आहेत.
पण
ताईंवर समाज नाराज नाही, पक्षासृष्टीने समजा त्यांचं काय झालं असेल त्या बाबतीत समजा
झालं असं, बरोबर. पण इथं बजरंग सोनवणेंचं आव्हान किती आहे आणि जरांगे फॅक्टरचा काय परिणाम होईल?
तसा काय मुबलक परिणाम दिसत नाही आहे. जरांगे पाटील त्यांची बाईट आहे, ते म्हणले होते की माझा कोणत्या पक्षाशी संबंध नाही आणि कोणत्या व्यक्तीशी संबंध नाही, म्हणजे राजकीय नेत्याशी.
पण ते पाडा म्हणतायत, ते असं नाही नाव घेत कुणाचं, पण पाडा असं म्हणतात ते. काय मला तेच विचारायचं आहे की जरांगे पाटील हा फॅक्टर किती आहे? ते जरी हे नसले कुणाला निवडून द्या, पण ते पाडा म्हणतायत जे विरोध करतायत आरक्षणाला वगैरे, आरक्षणाचा मुद्दा किती इफेक्टिव्ह आहे असं वाटतं? कोण कोण सांगेल याच्यावरती? तुम्ही सांगा.
नाही.
हां, प्रश्न सांगा तुम्ही.
आरक्षणाचा मुद्दा किती महत्वाचा आहे? जरांगे पाटील हे पाडा असं म्हणतायत, ते नाव घेत नाहीत कुणाचं.
बरोबर आहे. मराठा आरक्षणात ज्या राज्य सरकारने, ज्या केंद्र सरकारने खोडा घातलाय, आमच्या आया बहिणीवर लाठीचार्ज केला आणि ज्यांनी आमच्या अनेक वर्षापासूनचे कुणबीचे रेकॉर्ड होते ते दाबून ठेवले आणि आज या मराठवाड्यात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटलांनी जो संघर्ष केला आहे त्याच संघर्षामुळे कुणबी प्रमाणपत्र आमचे निघालेत. आणि कुणबी प्रमाणपत्र मुळात मनोज जरांगे पाटलांनी जो मराठा आरक्षणामध्ये जो लढा उभा केला आहे तो एका कोणत्या विशिष्ट जातीसाठी नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं हे भाजप पेरतंय की प्रत्येक वेळेस भाजपची एक स्टाईल आहे. गेल्या लोकसभेला त्यांनी तुम्ही बघितलं असेल पुलवामा हल्ला केला, हेच भाजपवाले गेल्या वेळेस मतदान करायला जात असताना म्हणायचे, भाई अरे बहिणो गॅसच्या टाकीकडं पाय पडा आणि मतदानाला जा. आज त्यात महिला बघत्यात की गॅस किती रुपयाला झाला आहे. आणि हे या जर वास्तविक तुम्ही जर पाहिलं तर मराठवाड्यातला जालना असेल, परभणी असेल, लातूर असेल, संभाजीनगर असेल आणि प्रामुख्याने बीड असेल, या सगळ्या मतदारसंघावर मराठा आरक्षणाचाच विषय आहे. आणि या विषयामधूनच आदरणीय मनोज जरांगे पाटलांनी स्पष्टपणे सांगितलंय, ज्या लोकांनी आमच्या आई बहिणीवरती लाठीचार्ज केला त्यांना पाडा. मग आणखी काय, आणखी मराठा समाजाने मराठा समाजाच्या प्रत्येक आरक्षणामध्ये ज्या ज्या लोकांनी खोडा घातलाय, मग ते केंद्र शासन असेल, काल तुम्ही बघितलं असेल देशाचे पंतप्रधान आले आणि काय सांगून गेले, म्हणजे
त्यांचं एक स्टेटमेंट आहे की मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी ओबीसी मध्ये बाकी कोणालाही येऊ देणार नाही.
हां ना, मग त्यांचं जे ठरलेला पॅटर्न आहे, गेल्या वेळेस पुलवामा केला, मुस्लिम लोकांना सांगितलं, आता स्पष्ट मुस्लिम समाजाला त्यांनी सांगितलं की तुम्ही आमच्या, म्हणजे त्यांचं असं स्पष्ट म्हणणं आहे की मुस्लिम समाजाला आम्ही गृहीतच धरत नाहीत. त्यांनी कालच्या त्यांच्या भाषणामध्ये देशाचा पंतप्रधान तुम्ही सांगा, राष्ट्रपतीला लोकसभेच्या जो आपलं जे ज्या देशाची संसद आहे त्या संसदेच्या उद्घाटनाला राष्ट्रपतीला नेत नाही, पण स्वतःचा फॉर्म भरायला राष्ट्रपती. म्हणजे आज रोजी मतदार हा सुशिक्षित झालेला आहे, मतदार हा विकासाचा, हा विकास कुठे आहे हाच सापडाना. मुळात हे फक्त हाय प्रोफाईल विकास आहे आणि विकासाच्या नंतर जर प्रामुख्याने या मराठवाड्यात जर असेल तर मराठा आरक्षणामध्ये मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीमागे इथलचा मतदार आहे आणि येणाऱ्या 4 तारखेला ते दिसल की त्या
पण ऐका ना, नाही पण तुम्ही जसं म्हणाला की खोडा मराठा आरक्षण ज्याने ज्याने घातला त्यांना पाडा असं म्हटले, पण काल मोदी असं म्हटले की विकासामध्ये खोडा काँग्रेसवाल्यांनी घातलेला आहे. संजीवनी योजना असेल, वॉटर ग्रीड योजना असेल, तर जसं ते राष्ट्रवादाबद्दल बोलले किंवा मुस्लिम समाजाबद्दल विकास होतो, तर विकास झालाय की नाही?
बघा ऐकून घ्या, सगळ्यात दैनंदिन गरजा महत्त्वाच्या आहेत. आज प्रत्येक कुटुंबामध्ये 2 ते 3 दुचाकी आहेत. मोदीजी मोठ्या पद्धतीने बॅनर लावतात पेट्रोल पंपावर, पण तो पेट्रोल टाकू टाकू वैतागलाय ना मतदार, त्याचाही त्यांनी विकास सांगावा ना. गॅस ज्या महिलांना 100 रुपयात गॅस दिला, आज त्यात महिला 1200 रुपयाचा गॅस घेऊन तो गॅस चुलीत घातला आणि पुन्हा पुन्हा दूर घ्या.
तुमचं म्हणणं महागाई हा पण मुद्दा आहे.
मागे हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
कुठले कुठले मुद्दे असणार आहेत या निवडणुकीमध्ये मतदार म्हणून?
मुद्दे
विकासाचे मुद्दे असणार आहेत, जातीय मुद्दे असणार आहेत, धार्मिक मुद्दे असणार आहेत, कुठले मुद्दे असणार आहेत?
विकासाचे मुद्दे असणार आहे.
विकासाचे मुद्दे.
विकास
तुम्हाला काय वाटतं, कोणी विकास केलाय गेल्या 10 वर्षात? विकास झालाय का का 70 वर्षात झालाय काय?
10 वर्षात विकास झाला, विकास 10 वर्ष झाले हे आम्ही मान्य करतो, पण आता जे विकास आहे ते विकास थोडं खाली गेलेलं आहे,
विकास थोडं खाली गेलेला आहे. विकास म्हणजे जो गती पाहिजे ती पाहिजे.
खाली गेलेलं.
काय अपेक्षा आहेत आता? अपेक्षा काय त्या आगामी याच्याकडून?
पक्ष आहे का सगळ्याला सर्वजण घेऊन चालायला पाहिजे, चालायला पाहिजे.
सगळ्यांना घेऊन चालायला पाहिजे, बरोबर,
पण हे काय करायला ह्याचं त्याचं असं जातीवादमध्ये हे व्हायला नाही पाहिजे.
करेक्ट. जातीवाद नको व्हायला पाहिजे.
सर, BJP सरकार म्हणतंय की गेले 70 वर्षामध्ये काँग्रेसने काहीच केलं नाही. हां, मोठे मोठे डॅम असतील, सिंचनाचे जे विषय असतील, 70 वर्षापासून आपण ह्याच रस्त्याने वागवतो सर. हां, हे कोणी केलं आहे?
BJP सरकार तर 10 वर्ष झाले सत्तेत आलेली ना. 70 वर्षापासून तर आपण रोडनीच फिरत होत. 70 वर्षापासून आपण कोयना धरण बघितलं, जायकवाडी वसाहतचं धरण बघितलं, सगळे धरणं हे सगळं सगळं काँग्रेसनीच केलं आहे. ह्यांनी फक्त जातीय तेढ निर्माण करण्याचं काम BJPने केलं आहे.
पण मला सांगा, ही उलथापालथी झाली आहे, म्हणजे बजरंग सोनवणे हे धनंजय मुंडे सोबतच होते अशी चर्चा आहे आणि आता ते विरोधामध्ये एकदम गेलेले आहेत, किंवा धनंजय मुंडे जे पंकजा मुंडेच्या विरुद्ध होते ते आता इकडे आलेले आहेत, पंकजा मुंडे साईडला आले आहेत.
बरोबर. हा, मग
ह्याच्यामुळं कन्फ्युजन आहे का मतदारांमध्ये?
नाही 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 नाही, मतदाराचा तसं काही विषय नाही की बाबा ते बजरंग बाप्पा त्यांच्यासोबत होते, आता बाहेर आले, त्यांना काही 15 वर्षात विकास दिसला नसेल म्हणून त्यांनी त्यांना सोडलं असेल, हे असेल. राहिला विषय बीड जिल्ह्यात मराठा आरक्षणाचा. आत्ताच 2 दिवसापूर्वी आमचे नेते राहुलजी गांधी यांची पुण्यात सभा झाली. त्या सभेत त्यांनी सांगितलं की जर इंडिया आघाडीचं सरकार आलं तर आम्ही 50% मर्यादा वाढवून मराठा मुस्लिम धनगराला आरक्षण देऊ. तसं या सरकारची काय भूमिका आहे? भाजप
पण ते कसं देऊ शकतील, शक्य आहे का? कारण आता धनगर आरक्षणाची याचिका नुकतीच फेटाळली आपण बघितलं, म्हणजे
ती का फेटाळली आहे? 50% मर्यादा च्या पुढे जात आहे ना.
नाही धनगर आरक्षणाला 50% मध्ये नाही म्हणजे, पण ठीक आहे, म्हणजे आरक्षणाचं शेवटी आश्वासनच आहे.
हा, पण
आपण
नाही नाही नाही, आश्वासन आहे, पण जे आरक्षणाचा जे मुद्दा आहे, जो मराठा आरक्षण दिलं किंवा मुस्लिम आरक्षण दिलं तर त्याचं म्हणजे कोर्टात का टिकत नाही आहे ते? कशामुळे टिकत नाही आहे की तो 50%च्या पुढे जात आहे.
याला उत्तर कोण देणार आहे यांच्या, की यांचं असं म्हणणं आहे की काँग्रेसने विकास केला असं नाही, जे काय मूळ विकास केलेला आहे, धरणं बिरणं ती काँग्रेसनेच बांधलेली आहेत, सगळं काय फक्त 10 वर्षातच झालेलं नाही आहे. हां, आणि आरक्षणाचं काय, आरक्षणाची जी भूमिका राहुल गांधींनी मांडली आहे तशी ह्यांच्याकडे येत नाही आहे, धनगर आरक्षण देऊ किंवा मराठा आरक्षण देऊ.
स्टेटमेंट नाही ऐकलेलं मी थोडा वेळ.
कोण येणार उत्तर? ठीक आहे, आपण अजून काही इतर लोकांकडे जाऊ. आपण
हां, सांग.
तू युवक आहे, तरुण आहेस, तुला काय वाटतं कुठले मुद्दे महत्वाचे आहेत? आरक्षण मुद्दा महत्वाचा आहे का बेरोजगारी, महागाई हे मुद्दे महत्वाचे आहेत?
सर, हे एक सांगायचं झालं तर आरक्षणाचा मुद्दा एक खूप महत्त्वाचा आहे आणि मराठा तरुण आज शिकून सवरून घरी बसलेले आहेत आरक्षणामुळं. आज कुठंतरी मुलांना आज कुठंतरी नोकऱ्या पाहिजेत, ह्या नोकऱ्या मिळत नाहीत आरक्षणाच्या विषयामुळं. आणि युवक आज मराठा समाजातले बसून आहेत, कितीतरी जिल्ह्यामध्ये 50+ युवकांनी आत्महत्या केलेल्या आहेत मराठा आरक्षणाचा. आणि बाकी दुसरा विषय विकासाचा गोष्टी म्हणलं तर विकास हा झालेला आहे, त्याचा विषय नाही आहे, पण ह्या इलेक्शनला आरक्षणाचा मुद्दा महत्त्वाचा राहील.
तुम्हाला काय वाटतं कुठला मुद्दा महत्वाचा आहे? विकासाचा मुद्दा महत्वाचा आहे, आरक्षणाचा मुद्दा महत्वाचा आहे, कुठला मुद्दा महत्वाचा आहे इथं सांगा ना.
विकासाचा.
काय काय विकास झाला आहे का विकास झालेला नाही, कुणी केला विकास?
नाही, विकास झालेला आहे मुंडे साहेबांनी.
मुंडे साहेबांनी. आणि मग पंकजाला संधी मिळेल का वाटतंय असं?
हो, वाटतंय.
आणि बजरंग सोनवणे, हवा कुणाची?
काय पंकज ताई.
पंकज ताई.
हां.
काय बोला हां, आता आपल्याला काय,
तुम्ही काय सांगा, तुम्ही काय सांगा, काय आहे तुमचं नागरिक म्हणून तुमच्या अपेक्षा काय आहेत या लोकसभा निवडणुकीला? अपेक्षा काय आहेत तुमच्या नागरिक म्हणून? काय पाहिजे तुम्हाला? तुम्हाला रस्ते पाहिजेत, तुम्हाला पाणी पाहिजे, काय पाहिजे तुम्हाला?
आता सारं चांगलं आहे तसं काही नाही.
चांगलं आहे. महागाई वगैरे काय नाही?
हा, मागे आता काय पाणी नाही, काय नाही वावरामध्ये.
महागाई वगैरे काय नाही? पाणी नाही. तुम्ही सांगा ना, सांगा ना.
बस एवढं, दुसरं काय वावरामध्ये.
बोला.
7 मेला जे नरेंद्रभाई मोदी साहेब आले, देशाचे पंतप्रधान साहेब, आणि मतदान कशा जीवावर मागत येतं? त्यांच्या विकासाचा मुद्दा नव्हता, तर मुद्दा जातीपातीचा. हां, काय म्हणले? OBCमध्ये इतर बॅकवर्ड समाजाला आम्ही घुसून देणार नाहीत. आरक्षण कोणासाठी आहे? बॅकवर्डसाठी आहे का जे सुशिक्षित आहेत त्यांच्यासाठी?
नाही, मुद्दा वास्तविक पाहता काल पंतप्रधानांकडून आम्हाला अपेक्षित काय होतं की बीडची रेल्वे आणू.
ठीक आहे, आता
ते गेल्या वर्षीच खासदार मानले होते, मी फॉर्म भरायला रेल्वेमध्ये येणार आहे. आणि त्याच खासदार बीड जिल्ह्यातल्या कित्येक गावातल्या लोकांना खासदार कोण आहे हेच माहीत नाही. म्हणजे त्या काळ्यात का गोऱ्यात का अमेरिकेला राहतात हेच माहीत नाही. मुळात काल मोदीजींनी ज्यावेळेस अंबेजोगाईमध्ये सभा केली तर खत वाढलेलं सांगावं. आत्ता आता DAP कितीला झालं तुम्ही विचारा. जर DAP सारखं एक खताचं पोतं जर 1800 रुपयाला होत असेल तर मग काय विकास कोणता आहे? विकास बघितला तुम्ही, त्याच्यावर त्यांनी घेतलंय. खताच्या दुकानावर बी स्वतःचा फोटो लावतात. अहो एवढंच नाही, तुम्ही पाहत असाल ज्या लोकांनी कोविशिल्ड नावाची लस घेतली, आज जागतिक लेवलला त्यावर संशोधन झालंय की या कोविशिल्डमुळेच तरुणांना हृदयविकाराचे झटके येतात.
बरोबर. काय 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 तुमचे मुद्दे होते, आपण यांना विचारूयात. काय मुद्दे आहेत महत्वाचे?
मुद्दे तुम्ही आत्ताच येतात, इलेक्शन आला की नंतर झोपतात.
बरोबर,
दुसरी बात, आता महागाई लई आहे. इलेक्शन झाल्यावर वाढणार का कमी होणार एवढं सांगा मला.
अगदी बरोबर.
मतदाराचा ज्वलंत प्रश्न विचारला,
इलेक्शन पुरती महागाई हे असते, इलेक्शन पुरते रेट जे असतात पेट्रोलचे ते स्थिर असतात.
इलेक्शन झाला की झाली महागाई.
पुन्हा वाढ, पुन्हा महाग.
मग हे असं नाही ना, आम्ही गरीब माणसं आहे, हातावर करणार खाणार.
बरोबर,
गरिबी पहा गरीब लोकाला.
गरीब लोकांना बरोबर, त्याच्याकडे कोणीच लक्ष देत नाही.
हां, कोणी कोणी नाही, कोणी नाही साहेब. मोठ्या मोठ्या गाड्यामध्ये हिंडतात, आम्ही काय उन्हामध्ये हिंडतात, रानात काम करतात, ह्याच्याकडे लक्ष नाही त्यांचं.
आपण अजून काही इथं आपले नागरिक आहेत त्यांच्यापर्यंत आपण पोचूयात. बघू, काही <clears throat> तरुण आहेत, काही युवक आहेत. नमस्ते, आम्ही पुण्यावरून आलो. काय वातावरण आहे, कुणाची हवा आहे निवडणुकीमध्ये? मुंडे का bajrang bappa sonawane? कुठले मुद्दे महत्त्वाचे आहेत?
इथं तर आत्ता सध्याचं जे वातावरण आहे
हां,
बाप्पा सोनवणेच आहे.
तुम्हाला काय वाटतंय, काय वातावरण आहे, कोणाची हवा आहे?
मग काय वातावरण जे चाललं ते चाललं वातावरण. महंगाई वाढायला लागली, ते वाढायला लागली त्याचं. हां, त्यामुळे जरा संख्या परेशान.
महागाईचा मुद्दा आहे का?
मागायचाच मुद्दा आहे ना सर, शेतकऱ्याचा मुद्दा आहे.
शेतकऱ्यांचा पण मुद्दा आहे,
हां,
त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही.
काय देणार गरीबाकडे कोण कोण बघणार सांगा तुम्ही. हां, ते ते प्रश्न आहे ना, दुसरं काय नाही.
सगळं म्हणजे भावनेवरती आणि ह्याच्यावरती चाललेलं आहे राजकारण. बरोबर, महंगाई. आपण अजून काही लोकांकडे जाऊयात.
प्रश्न विचारा काय.
तुम्ही सांगा, मुद्दे काय असले पाहिजेत निवडणुकीचे? आरक्षण मुद्दा असला पाहिजे, महागाई असला पाहिजे, बेरोजगारी असला पाहिजे, धर्म असला पाहिजे. तुम्ही सगळ्यांचा प्रचार बघताय, एकीकडे सोनवणे आहेत, एकीकडे मुंडे आहेत, त्यानंतर मोदींची पण सभा झालेली आहे. तुम्हाला काय वाटतं तरुण म्हणून?
ज्यांनी बीड जिल्ह्याचा विकास केला का त्याच्यावर निवडणूक व्हावा. बाकीचे प्रश्न आहेत का ते वेगळे आहेत, बाकीचे प्रश्न आहेत वेगवेगळे आहेत. प्रत्येकाला आपापले प्रश्न सोडवण्यासाठी प्रमुख माणसं दिलेले असतात, ते फक्त एका खासदाराच्याच हातात नसतात. आता तुमचा जो मुद्दा आहे का जिथं सॉल्व्ह होतो तुम्ही तिथं लढा. ही खासदारकीची निवडणूक आहे, इथं विकास ज्याने जास्त केला का ते बघा आणि त्याच्यावर मतदान करा. आणि गेवराई तालुक्यातली जनता ही एकदम हुशार आहे, तिने पंकजाताईंनी केलेलं विकास हे विसरू शकत नाही आणि कधी विसरू पण शकत नाही आम्ही.
बरोबर,
पंकजाताईंनी आमच्यासारख्या गोरगरीब जनतेला, मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, तरुण मुलांसाठी, शेतकऱ्यांसाठी असे वेगवेगळे प्रश्न आहेत ते पंकजाताईंनी सॉल्व्ह केलेले आहेत. आणि आमचे ज्यांनी आम्ही आत्तापर्यंत प्रश्नच जिथं कुठं मांडले नाहीत त्या लोकांना आम्ही मतदान कसं करणार?
बरोबर.
आमच्या गेवराई तालुक्यात आज ही नगर परिषद आहे, आत्तापर्यंत आमच्या बाजारात चिखल व्हायचा, हे सगळं कुठं झालं? भाजपाच्याच सरकारमध्ये झालं. मग आम्ही भाजपाच्या सरकारला कसं विसरू शकतो?
विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक होते का? काय वाटतं? अजून कोण बोलणार
परत काही विचारायचं?
नाही का? काय विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक होते का? कुठले मुद्दे आहेत निवडणुकीमध्ये आता प्रचारामध्ये?
आमच्या बीड जिल्ह्यात तर मोदीजींची सभा झाली, इथं विकास विकास तर काही मुद्दा आला नाही, फक्त मुस्लिम हिंदू मुस्लिम याचा मुद्दा आला. हां, आम्हाला हिंदू मुस्लिमची सत्ता सरकार नाही पाहिजे, आम्हाला सर्व धर्मांना जातींना सगळं एकासोबत घेऊन चालणारे सरकार पाहिजे.
बरोबर. पण जरी तुम्ही म्हणता धर्माचा मुद्दा नाही, पण परत जातीचा मुद्दा आहेच, आरक्षणाचा मुद्दा आहेच. त्यामुळे शेवटी निवडणूक ही जात किंवा धर्मावरतीच होती, विकासावरती होत नाही. पण यावेळेस काय विचार केला आहे गेवराईकरांनी?
विकास तर भाजप सरकारने काय केलेले नाही आहे, हे सगळ्या देशाला माहिती आहे. फक्त ही निवडणूक जी आहे तर रोजगाराच्या ह्याच्यावर, समजा हिंदी में बोलूँ क्या? हाँ, तो गरीबी हटाने वाले और रोज़गार देने वाले युवाओं को नौकरी के लिए ये तो भाजपा के पास कोई सवाल है नहीं, तो सरकार जो है तो कांग्रेस की बनेगी. हाँ.
आपण बघितलं, आपण वेगवेगळी मतमतांतर बघितली. गेवराईमध्ये जरी स्थानिक आमदार लक्ष्मण पवार असले तरी पंकजा मुंडेंना जो मानणारा वर्ग आहे तो पण खूप मोठा आहे. दुसरीकडे बजरंग सोनवणे जे आहेत त्यांनी एक आव्हान निर्माण केलेलं आहे. काही लोकांना असं वाटतं की बजरंग सोनवणेंना संधी दिली पाहिजे. आणखीन काही लोक आहेत आपल्यासोबत, आपण विचारू. तुम्ही सांगा काय?
आमचं एकच आहे, फक्त मराठा आरक्षण, बाकी काय नाही.
मराठा आरक्षण हाच महत्त्वाचा मुद्दा आहे.
जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत मतदान नाही आणि ज्याला पाडत त्याला पाडणार आम्ही.
सर, आमच्यासाठी सगळ्यात मोठा विषय जरांगे पाटलाचा.
संपलं.
जरांगे पाटील जे म्हणतेन, जे निर्णय होईल, हा जरांगे पाटील जे सांगतेन ते होणार.
एकंदरीत जरांगे पाटील इफेक्ट जो म्हटला जातोय तो जिथं कुठं आहे तो सगळ्यात जास्त जो आहे तो मराठवाड्यामध्ये असणार आणि त्यातही बीडमध्ये जिथं पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे एक हाय व्होल्टेज लढत आहे. त्यामुळे इथं जसं विकासाचे मुद्दे आहेत, मोदींची सभा झालेली आहे, धनंजय मुंडे आहेत, त्यांची प्रतिष्ठापना लागलेली आहे, पण इथं जरांगे फॅक्टर पण किती काम करतो त्याच्यावरती देखील हे निवडणुकीचा निकाल जो आहे तो अवलंबून आहे. तुम्हाला हा जो कार्यक्रम आहे गेवराईमधला तो कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा आणि बघत राहा हवा कुणाची BolBhidu.